शेतकरी आहे अन्नदाता, तोच आहे देशाचा खरा भाग्य विधाता. ह्याची जाण ठेवून आम्ही तुमच्या सेवेत उत्तम दर्जाचे कडबा कुट्टी मशीन घेऊन आलो आहोत. डीजी ट्रेडर्स यांचे रुद्राणी कडबा कुटी यंत्र. आमच्या मशीनचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे तीन एच पी, हे ताशी एक हजार ते बाराशे किलो वैरण कट करते व अर्धी पेंडी ओढते. दुसरी म्हणजे पाच एच पी, हे ताशी दोन हजार ते बावीसशे किलो वैरण कट करते व हे पूर्ण पेंडी ओढते. या दोन्ही मशीनमध्ये ऊस, मका व कडबा कुट्टी केली जाते. आम्ही मागील दहा वर्षापासून विक्री करत असलेल्या यशस्वी व्यवसायाचे गुपित म्हणजे आम्ही विक्री केलेल्या मशीनला विक्री पश्चात सुद्धा सेवा पुरवतो. गॅरंटी कालावधीनंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन सेवा पुरवतो. मशीनचे मेंटेनन्स निघाल्यावर लागणाऱ्या सुट्ट्या पाठाचा कधीही तुटवडा भासू देत नाही आणि अतिशय अल्प दरात सेवा पुरवतो. आपले खरेच अगदी मनापासून धन्यवाद. आपले सहकार्य हीच आमच्या यशाची गुरुकिल्ली. कडबा कुटी यंत्रासाठी आजच भेट द्या डीजी ट्रेडर्स यांचे रुद्राणी कडबा कुटी यंत्र, राजमाता जिजाऊ चौक, गिरगाव, तालुका वसमत. संपर्क सत्तर वीस एकोणऐंशी तेवीस वीस.